भात शेती मोठ्या प्रमाणावरती केली जाते. तुम्ही बघू शकत आहात महाराष्ट्रामध्ये ऊस, फळभाज्या किंवा इतर पिकं केले जातात, परंतु या आंध्र प्रदेशमध्ये जास्त करून भाताचं पीक घेतलं जातं. तुम्ही बघू शकत असाल ह्या चार पदरी हायवे रस्ता आहे, तरी सुद्धा या हायवेच्या बाजूला सुद्धा तुम्ही जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत भात शेती. आपण ही गाडी घेऊन आलो होतो. तर एक जण कोणतरी लाईव्ह आहे, जे लाईव्ह आहे त्यांनी कमेंट करा तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय. आता आपण अर्धा तास अजून किती किलोमीटर आहे?
ऐंशी किलोमीटर.
अजून ऐंशी किलोमीटरचा पल्ला. तुम्ही बघू शकत असाल हैदराबाद चेन्नई हायवेच्या दुतर्फा या ठिकाणी शेती दिसत आहे. या ठिकाणी लोकसंख्येची घनता सुद्धा कमी असल्यामुळं शेती सुद्धा मोठी आहे, म्हणजे दोन दोन पाच पाच दहा दहा वीस वीस एकराचे प्लॉट आहेत. तर या ठिकाणी हायवेच्या बाजूची शेती तुम्हाला दाखवली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आता कसं आहे, तुम्ही माणसांनी काहीतरी टाकतात, पण आता आपण जर आलोयच आंध्र प्रदेशमध्ये तर या ठिकाणचं राहणीमान कसं असतंय, या ठिकाणची शेती कशी असते, या ठिकाणचे लोक कसे असतात हे दाखवण्यासाठी खास हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही बघू शकत असाल आपण एका शहराच्या अत्यंत जवळ जरी आलो असलो तरी सुद्धा अशी या ठिकाणी शेतीवाडी भरपूर प्रमाणावरती दिसत आहे. जसं जसं शहर जवळ येईल तसं तसं इंडस्ट्रियल एरिया किंवा हॉटेल्स असतात, परंतु या ठिकाणी वेगळं चित्र बघायला भेटतंय. हैदराबाद चेन्नई हायवेच्या दुतर्फा या ठिकाणी भात पिकाचं मोठ्या प्रमाणावरती भात शेती केली जाते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक, याच्याबरोबर आपण शॉर्ट व्हिडिओ पण बरेचसे टाकलेले आहेत. आणि काय आपण इकडे कायम राहणार नाही. परवा म्हणजे दोन तीन दिवसात पूर्ण परत महाराष्ट्रात आल्यानंतर आपल्या भागातील सुद्धा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला?